अं, म्हणजे राणीताईंबद्दल एक सांगायचं झालं तर माझ्याच गावात एक कापसाचा गट आहे. या कापसाच्या गटाच्या पूजनासाठी राणीताई इथे आल्या होत्या. तर कापसाच्या गटाच्या पूजनाला फक्त चौदा महिला होत्या. त्यांनी विचार नाही केला की असा या गावात चौदा चौदाच महिला आहे आणि यांचा गट आहे, यांच्यासाठी का जायचं.
माझ्या गावात मशानभूमी झालेली आहे, पण जे दसक्रियाला लोक बसतात त्या लोकांना बसायलाच जागा नाही. येऊन कुठं बसायचं? वड्यात बसतात लोक, टपऱ्या टुपऱ्यांवर बसतात. तुम्ही एकदा येऊन आमच्या गावचा अनुभव घ्या.
मी राणीताईंना आम्ही साथ देणार आहे, पण आम्हाला म्हणजे आमच्या अडचणीत आम्हाला पाणी नाही, लाईट नाही, तर आम्ही दुसऱ्यांचं पाणी पितो, ते कवा देणार आहे आम्हाला? तर अजून गोड आहे आम्हाला, तो देतील, पण मग नंतर मग झालं काही म्हणजे काही होतातच ना काही, मग मग आम्ही काय कुठं जायचं पाणी?
कापसाला बाजार द्यायला पाहिजे ना हमी भाव बांधून, ते नाही द्यायचं आणि मताला सगळ्या गोळा व्हायचे एकत्र. मग कमीत कमी आम्हाला खूप अभिमान आहे, आमची लंकेताई उभी आहे ना तर आम्हाला आहे अभिमान. महिला आहे ना एक आमच्यासारखीच.
अ, ताई, आता पारनेरमध्ये महिला उमेदवार उभ्या आहेत, ranilanke. महिलांचं काय मत आहे? तुम्हाला ते आमदार म्हणून पाहिजेत का?
हो, पाहिजेत ना.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
आमच्या आमचे गट आहेत, बचत गट आहेत, आमचा शेतकरी गट आहे, त्याच्यासाठी आम्हाला पुढं त्यांच्या पोत ते याच्यावर तालुका याच्यापर्यंत पोहोचायला त्यांची मदत हवी आहे आम्हाला, गावामधून आम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी.
आता महिला आमदार झाल्या तर काय मै- महिलांना एक बळ मिळेल असं वाटतंय? एक काय डोक्यात आहे महिलांच्या मनात, काय भावना आहेत आता?
महिलांच्या मनामध्ये भावना आहे का, यापूर्वी महिला उमेदवार उभीच नव्हती, आता आम्हाला महिला उमेद उमेदवार उभी आहे तर आम्हाला काहीतरी फरक होईल या अपेक्षेने आम्ही त्यांना साथ देणार आहेत.
महिला म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
एक महिला म्हणून त्या महिला उमेदवार आहे आमच्या, म्हणजे पारनेर तालुक्यात पहिल्यांदाच त्या महिला उमेदवार उभ्या आहेत. आमचे असे म्हणजे हे त्या महिला आहे, सर्वसामान्य महिला त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते, त्यांना आपल्या अडचणी सांगू शकतात, त्यांनी ते आमच्या सॉल्व्ह केल्या पाहिजेत असं आमच्या सर्वसामान्य महिलांची अपेक्षा आहे.
अ, तालुक्यातल्या महिला आहेत पाठीशी ताईंच्या असं वाटतं तुम्हाला?
हो, सर्वच महिलांना त्यांची साथ आहे असं दिसतंय. सगळ्याच महिला म्हणजे त्या सर्वसामान्यच महिला आहे ना, त्यांच्या असं गोरगरिबांपर्यंत पोहोचतात, येतात.
तुम्हाला तर अ, ते अजित पवारांनी दीड हजार दिलेले आहेत.
आमचा फायदाच नाही त्याच्यामध्ये काही.
दीड हजार भागतं का घरात?
नाही भागत.
मग हे महिलांची मतं घेण्यासाठी दीड हजार दिलेत का?
हा, पण आम्ही नाही देणार.
तीन चार जण उभे आहेत आता, दाते सर आहेत, आवटी आहेत, दोन आवटी आहेत, दाते सर आहेत, अजून एक
आम्ही आमच्यासारख्या बाई माणसाला देणार आहे, रामद्वारे देणार आहे.
तुम्हाला वाटतं राणूताई कामं करतील?
आम्ही तिथवर जाऊ ना, हा.
त्यांच्यापर्यंत जाणार. म्हणजे अं, एखाद्या मोठ्या माणसाला भेटताना काही आडी अडचणी असेल, तशी आडी अडचण आहे का लंकेंना भेटण्यासाठी?
नाही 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 जाऊ डायरेक्ट. दादा शीतलताई आहे, आमची शीतलताई आहेत ना इथं, त्यांना सांगू.
सध्या अ, जे महायुती सरकार आहे हे सरकार अनेक धोरणं असं घेत आहे की दुधाचे भाव असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, याला भाव नाही. मात्र जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल, म्हणजे त्यामध्ये तुमच्या राणीताई लंके देखील आमदार होतील, तर मग तुमच्या महिला वर्गाच्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं, त्यासाठी तुम्ही निवडून देणार आहेत त्यांना?
हो, देणार ना, आम्ही देणार निवडून राणीताईंना.
अ, ताई
फक्त आमच्या शेतीमालाला बाजार भेटला पाहिजे.
अ, ताई तुम्हाला शेतीमालाला बाजार
आणि दीड हजारात आम्हाला त्या कोणी द्यायला सांगितले होते त्यांना त्यांना आम्हाला द्यायलाच कोणी सांगितले होते? दीड हजार द्यायचेच नाही, फक्त आमच्या शेतीमालाला बाजार पाहिजे. कांदा म्हणा, कपाशी म्हणा, कोणता माल असू द्या.
मुलांना शाळेत घातल्यावर त्यांना किती फी आहे?
सरकारचं हे शिक्षणाचं धोरण पण चुकीचं आहे, म्हणजे म, काहीच सवलती वगैरे काहीच देत नाही.
आहे का काही सवलत गरिबांना? शेतकऱ्याने काय करायचं? आता बाजार एवढा वाढवलाय, आता एकदा निवडून आल्यावर पडल्यावर काचा बाजार आम्हाला आहे तेच आहे का नाही? कोण तपास करणार आहे आमचा गरिबांचा?
काय काय कामं करावं अशी अपेक्षा आहे तुम्हाला? सुनबाई आहेत त्या पारनेरच्या.
आता काय काम करा काय आम्हाला समाज मंदिर द्यावा. आम्ही जातोय ऊस तोडायला लांब लांब.
कुठं कुठे जातात?
बेल्याला.
मग अजून पण ऊस तोडायची कामं चालू आहेत?
हम्म, आता चालू आहे.
अ, मावशी, इथले काय काय अडी अडचणी बरं? पाणी वगैरे येतं का तुम्हाला?
पाणी नाही येत, लाईट नाही, आम्हाला काही नाही.
सरपंच लक्ष देत का? लक्ष देत नाही सरपंच वगैरे?
काल अं, सरपंचच कुठं राहतोय आम्हाला माहित नाही. हा. फक्त पाणी पाहिजे ना आम्हाला खाडे वस्तीला आणि लाईट पाहिजे.
आम्हाला पाणीच नाही कधी. आम्ही खाली वस्ती तिकडे राहतो, एक किलोमीटर लांब.
लांब आहे गावापासून आम्ही. टाक्या ठेवल्यात बांधून काल सरपंचाने.
टाक्या बांधून ठेवल्यात, नळ नाही, पाईपलाईन नाही, काय नाही, नुसते टाक्या बांधून ठेवल्यात.
सरकार नुसतं योजनांची घोषणा करते.
हा, फक्त सांगायचं आम्ही असं करू, आम्ही तसं करू, काहीच करणं करती नाही. या आणि पाणीपट्टी घरपट्टी दरवर्षी मागत आहेत आमच्याकडे. आम्हाला भरावं पण लागत आहेत घरपट्टी पाणीपट्टी, दरवर्षी भरितो आम्ही. काही कामाला आलं ना अं, याच्याक ग्रामसेवक, मग तुम्ही पाणीपट्टी भरा, घरपट्टी भरा, तरच तुम्हाला सही देणार असं म्हणतात.
दरवर्षाच्या वर्षाला भरून तेच चालू आहे. हा, सही नाही न काय नाही का त्यांनी प- फक्त पैसे मागायचे, घरपट्टी द्या, पानपट्टी द्या. हा,
दरवर्षी आम्हाला पाणीपट्टी भरावंच लागते, घरपट्टी भरावं लागते.
मावशी, दीड हजार जे बायकांना दिले तुम्हाला वाट
आमचं एक चिक्की मतदान राहते, आम्ही कोणचं ऐकती नाही न काय नाही.
हा?
आमच्या प- आ- आमदाराच्या याला एक चिक्की मतदान होतं आणि आता एक चिक्की मतदान राहणार आहे.
राणी
आम्ही काय गावाला घाबरत नाही का कोणालाच नाही.
आमची खाडी वस्ती मोठी.
आमचं आमचं जे एक चिक्की मतदान राहते.
म्हणजे तुमची एक शिक्की मतदान कोणाकडे आहे मग?
लंके साहेबांकडे, राणीताईंना.
ल- लंके साहेब.
लंके साहेबांचे काम कसे तो कोरोना काळातलं काम झालं लोक
भारी, एक नंबर काम आहे त्यांचे. त्यावेळेस त्यांनी किती जीवाला हे घेतलं, किती काम केले. अं, गोरगरिबांना त्यांनी का- अंडे म्हणा, दूध म्हणा, मोठमोठे ते दवाखाने काढले, किती त्यांनी हे केलं, सोयी सुविधा काढल्या. पहिल्याच वेळेस म्हणजे त्यावेळेस लई अं, नवीनच कोरोना आला होता ना, त्यावेळेस कोरोना झालता, त्यांचा स्कोअर पाच वरती गेलता. मग अं, आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये चेक केलं तर म्हणले त्यांचा स्कोअर लय वाढलेला आहे.
हम्म.
मग आम्ही त्यांना संगमनेरला ऍडमिट केलं.
हम्म.
त्यावेळेस अं, म्हणजे लय भीती होती ना फार. अं, म्हणले काही होतंय कोर वाढल्यावर, आणि त्यांना डायबिटीस आहे ना, मग ते त्याच्यामुळं त्यांची आज जास्त भीती वाटायची आम्हाला. मग आम्हाला जवळजवळ एक दीड लाख रुपये खर्च आला त्यावेळेस त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं तर.
मग तुम्ही इथे कोविड सेंटरला नव्हतं आणलं का?
नाही नाही, को त्यावेळेस चालूच नव्हतं ना, त्याच्यानंतर चालू झालं. पहिल्यांदा सुरुवातीलाच त्यांना कोरोना झाला.
ताई, तुम्ही त्या अनुभवातून गेलात, एवढ्या लोकांसाठी निलेश लंकेंनी तिथं काम केलं. आज तुम्ही तुमच्या पतीची आठवण सांगितली, हेच निलेश लंके राणी राणी लंकेंचे पती आहेत.
हो, हो. हो.
आपला पती जेव्हा बाहेर पडतो एक महिलेला काय वा- काय वाटतंय तुम्हाला, तेव्हा राणी लंकेंनी काय विचार केला असेल जेव्हा समाजासाठी तिने पती सोडला होता?
ते मग त्यांना क- त्यांनी सोडलं, पण ते त्यांना विचार नव्हता ना काही, लोकांचं एवढं स- ते हे करीत होते ना. राणीताईंना विचार नाही ना आला काही, जगासाठी एवढं करतात, त्यांना चांगलंच व- वाटलं ना.
ताई, काय वाटतंय आता इलेक्शनचं हे चालू आहे, महिला उमेदवार आहे तुमच्याकडे राणी लंके,
राणीताई लंकेंना आमचा जाहीर पाठिंबा आहे सर्व महिलांचा.
सगळ्या महिला पाठीशी आहेत.
सगळ्या महिला पाठीशी.
तुमची पारनेरला पहिली महिला आमदार मिळणारच.
हा, मिळणार राणीताई लंके.
मावशी, आहे का शेतकऱ्यांना न्याय आहे का सरकारकडनं?
शेतकऱ्यांना काय नाही, आम्ही कपाशी लावली, कांदे पिकवले, आता काय बाहेरच्या देशातून आयात करायचंय, आमचा मालाला भाव द्यायला पाहिजे ना हमी भाव, तर ते आता नाही हमी भाव द्यायचा, त्यावेळेस आयात करायचं, बाहेरून माल आणायचा. आम्ही त्यावेळेस आता पंधराशे रुपये क्विंटलनी कापूस वेचून घेतलाय, मग आता बा कापसाला बाजार द्यायला पाहिजे ना हमी भाव बांधून, ते नाही द्यायचं आणि मताला सगळ्या गोळा व्हायचे एकत्र. मग कमीत कमी आम्हाला खूप अभिमान आहे, आमची लंकेताई उभी आहे ना तर आम्हाला आहे अभिमान. महिला आहे ना एक आमच्यासारखीच, मग महिलाला महिलांनी पाठिंबा दिला पाहिजे ना, तरी त्या याच्यात आहे ना आम्हाला हमी भाव बांधून द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना. आमच्या शीतलताईने हे गट एकत्र आणला चौदा महिलांचा, आम्ही आज सगळे तरी बाहेरचे औषध मेडिकल याच्यामधून आणले नाही कृषी खात्याचे, पण यांनी काय केलं मग सगळे दसपर्णी औषधं एकत्र बनवली चौदा महिलांनी, तेवढं करून सगळे कपाशीचे पीक काढून घेतलं.
हं, हं. हं. हं.
पण आता कपाशीला पाहिजे तसा भाव नाही ना हो, पंधरा रुपये किलो नाही आम्हाला याचायला आहे. मग कमीत कमी आम्हाला हमी भाव बांधून द्यावा सरकारने. मग आम शेतकऱ्याचा माल आल्यावर दुधाला पर अजिबात बाजार नाही, दुधाला बाजार हमी भाव बांधून द्यावा त्यांनी.
दुधाची काय गत आहे? दुधाची पण अशी मग हे सरकार योजना देते, योजनांच्या घोषणा करते, शेतकऱ्यांना पैसे देते, पीक विमा देते, मग हे पाहिजे का हे फक्त काय चालू आहे?
आम्हाला पीक विमा नाही आला, आमच्या स्वतःला पीक विमा नाही आला, मला स्वतःच मी माझ्या नावावर जायची मी, पण मला स्वतः विमा नाही. इतकं खरं खोटं चालत आहे.
मावशी, काय वाटतं आता बदलन का सत्ता बदलन वाटते?
नाही, आमच्यासारखी एक आता महिला उभी म्हणल्यावर आम्हाला खूप अभिमान आहे आमदारकीचा, पाहिजेच ना, व्हायला पाहिजे. आम्ही तिथं पोहोचू ना, राणीताईला आम्ही स्वतः भेटायला जाऊ.
आम्हाला कशाला मध्ये दुसरे माणसं पाहिजे? घेणार नाही आम्ही मध्ये कोणी, आम्ही स्वतः जाणार आहे त्यांच्याकडे.
तुमचा राणीताईला ह्या पारनेरच्या सुनबाई आहे, तुमची सून आहे, ती सुनेला पाठिंबा आहे काय मग?
मग काय आता पाठिंबा देणार आहे आम्ही.
आम्ही राणीताईंना आम्ही साथ देणार आहे, पण आम्हाला म्हणजे आमच्या अडचणीत आम्हाला पाणी नाही, लाईट नाही, तर आम्ही दुसऱ्यांचं पाणी पितो, ते कवा देणार आहे आम्हाला? अजून गोड आहे आम्हाला, तो देतील, पण मग नंतर मग झालं काही म्हणजे काही होतातच ना काही, मग मग आम्ही काय कुठं जायचं पाणी?
मग ग्रामपंचायत तुमच्या काही जलयुक्त शिवाराच्या योजना असतील, जल मिशनच्या योजना असतील, पाण्याचे टाके वगैरे काही कामं झाली नाहीयेत का?
नाही, नुसती टाकी बांधून ठेवलेली, त्यात पाणी नाही, त्याला पाईप नाही, काहीच नाही.
टाकी झाली तर पाणीच नाही. आम्हाला घरकुल नाही ती घरकुल आलेले माग जाते,
घरकुल आलेले मागे जातात, जागा नाही,
जागा नाही त्यात आम्हाला, पाणी नाही.
तुम्हाला योजनांचा कुठलाच लाभ मिळत नाही?
नाही नाही, आम्हाला गावात काही स्कीम आली तरी ती माहित होत नाही,
कुठलाच नाही, कुठलाच नाही,
तुमच्यापर्यंत ग्रामपंचायतवाले पोहोचवतच नाही.
म्हणजे नाही
पोहोचू देत नाही. आम आमचे सरपंच आहे तर सरपंच कधी गावात येत पण नाही. आता सध्या सरपंच शेतात असतील.
पण मग गावगाडा कसा हाकायचा? जर तुम्ही एक कोणतं नेतृत्व दिलेलं आहे गाव चालवण्यासाठी,
म्हणजे आम्ही ना भरपूर वेळा ग्रामपंचायत मध्ये सांगितले, पण आमच्यापर्यंत अजून कोणती स्कीम आली नाही. भरपूर वेळा सांगितलं आम्हाला पाणी नाही, आम्हाला.
ताई तुला एक महिला उमेदवार येईल असं वाटतं? महिलांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील किंवा योजनांचे प्रश्न असतील, मार्गी लागतील असं वाटतंय?
हो
अपेक्षा आहेत राणी?
हो आहेत.
ताई, आज तुम्ही सगळ्या महिला चर्चा करतायत, म्हणजे एक निवडणुकीचं वातावरण आहे आणि त्यात महिलांचा सहभाग फार महत्वाचा आहे. काय महिला मंडळींमध्ये चर्चा सुरू आहे आणि कोणा कोणाकडे कौल जास्त आहे महिलांचा?
महिलांमध्ये आता सध्या चर्चा एवढीच चालू आहे का पारनेर नगर विधानसभा सभेचीच निवडणुकीची चर्चा चालू आहे आणि या चर्चेसाठी त्या सगळ्या महिला जमलेल्या होत्या. त्यांनी असा निर्णय घेतलाय की गावात जी विकास कामं रखडलेली आहेत आणि जी विकास कामं जी झाली आहेत, आज आमच्या गावाचा समोरचा सभा मंडप आहे हा nileshlanke साहेबांनी दिलेला आहे गावाला. वीस लाखाचा सभा मंडप त्यांच्याच याच्यात प्रयत्नातून आलेला आहे. तर आमच्याकडे जी काही कामं झाली आहेत ती सगळी nileshlanke साहेबांनीच केलेली आहेत आणि बाकीची जी अपोजिटची कामं आहेत ती कामच नाही झाली अजूनपर्यंत.
सगळं अर्धवट काम आहे.
हो, अर्धवट कामं आहेत सगळी.
कुठेतरी लंकेंची कामं आहेत आणि आता राणीलाई राणीताई उमेदवारी करतायत, तर काय भावना आहेत तुमच्या एक महिला म्हणून?
आमची एक महिला म्हणून एवढीच अपेक्षा आहे की ज्या समस्या पुरुषांपर्यंत पोहोचत नाहीत त्या समस्या घेऊन आम्ही आमच्या राणीताईंकडे हक्काने जाऊ शकतो. महिलांचं जे खच्चीकरण होतं, खेकडा प्रवृत्तीची लोक ही प्रत्येक गावात आणि समाजात असतातच, तर ह्या खेकडा प्रवृत्तीच्या लोकांना थांबवण्यासाठी, आळा घालण्यासाठी आम्ही सर्व महिला एकजुटीने प्रयत्न करून आमच्या ताईंना विधानसभेत पाठवणारच आहोत.
ताईंकडनं काय काय अपेक्षा आहेत आमदार झाल्यानंतर?
म्हणजे आता जे वातावरण आहे तर त्या वातावरणानुसार ताईंना जो सपोर्ट आहे तो सपोर्ट खूप छान आहे आणि ताईंकडून एवढीच अपेक्षा आहे की जे आमची रखडलेली काम आहेत ते आमच्या ताईच करतील आणि आमच्या महिलांना सर्वांना म्हणजे त्यांचाच पाठिंबा असेल आणि आमचाही पाठिंबा त्यांना भविष्यात असणारच आहे.
अ, राणीताई लंके यांचा स्वभाव कसा आहे? कधी अ, म्हणजे आता त्या एवढ्या वर्षापासून फिरतात, मिळतात, मिसळतात, अ, महिलांसोबत बोलतात वगैरे, कशा आहेत?
अं, म्हणजे राणीताईंबद्दल एक सांगायचं झालं तर माझ्याच गावात एक कापसाचा गट आहे. ह्या कापसाच्या गटाच्या पूजनासाठी राणीताई इथे आल्या होत्या. तर कापसाच्या गटाच्या पूजनाला फक्त चौदा महिला होत्या. त्यांनी विचार नाही केला की असा या गावात चौदा चौदाच महिला आहे आणि यांचा गट आहे, यांच्यासाठी का जायचं? तर त्या म्हणजे अं, पारनेरहून हंग्याहून इथपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे किती किलोमीटरचं अंतर आहे त्यांचं, पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे. ते पार करून त्या कपाशीच्या गटाच्या पूजनासाठी इथपर्यंत पोहोचू शकतात. त्याच्यावरूनच अंदाज लावायचा की राणीताई क- काय करत नसेल. त्या सकाळी म्हणजे सर्व महिलांमध्ये मिळून मिसळून राहतात, शांत स्वभाव आहे आणि संयमी नेतृत्व आहे त्यांचं आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा.
अ, ताई, आज सगळ्या तुम्ही महिला एकत्र, तुम्ही कुठल्या गावच्या आहेत बरं?
मी अं, म्हसोबा गावची.
कसं आहे गावाचा विकास वगैरे कसा झालाय?
माझ्या गावात तर मला काहीच विकास दिसत नाही. माझ्या गावात खूप मोठं मंदिर बांधलेले, पण लोकवर्गणीतून बांधलेले. मी स्वतः रस्त्याच्या कामावर जाऊन खडी भरून, रस्त्यावर खडी टाकून ते पैसे घेऊन मी मंदिरासाठी वर्गणी दिलेली स्वामींच्या.
अ, ताई, तुम्ही एवढं प्रखरपणे सांगतायत, आज सगळ्या महिला एकत्र आल्यात तुम्ही आणि राणीताईंना पाठिंबा देण्यासाठी तुमच्या ह्या चर्चा चालू आहेत, बोलणं चालू आहे. अ, दोन उमेदवार उभे आहेत, म्हणजे अ, खरी लढत तर दोन उमेदवाराची आहे ना, अपक्ष भरपूर आहेत. कसं वाटतंय की अ, काशीनाथ दाते उभे आहेत, राणी लंके उभे आहेत, राणी लंकेंना निलेश लंकेंचा एक वा- अ, कामाचा वारसा आहे, कामं केलेलं आहेत, लंकेंचं मोठं काम आहे आणि दाते सर हे आता उभे आहेत. अ, नगर तालुक्यासारख्या भागात तर त्यांना ओळखलंही जात नाही, मात्र तुमच्या इथे दातेंचं काही काम आहे का?
माझ्या गावात तर मला काही दिसत नाही, कारण का तर माझ्या गावात मशानभूमी झालेली आहे, पण जे दसक्रियाला लोक बसतात त्या लोकांना बसायलाच जागा नाही. येऊन कुठं बसायचं? वड्यात बसतात लोक, टपऱ्या टुपऱ्यांवर बसतात. तुम्ही एकदा येऊन आमच्या गावचा अनुभव घ्या, लोकांना बसायलाच जागा नाही तिथं. मग कसं करणार? गावचा वि- अं, पाणी ज्यावेळेस आमच्याकडे टँकर चालू असतात त्यावेळेस गावचे सरपंच विरोधातले तर आम्हाला पाणी पण देत नव्हते ते. आम्ही खूप म्हणजे अं, याच्यातून हे केलेले. पण ज्यावेळेस आता आमच्याकडे सरपंच नवीन झालेले आहेत, म्हणजे तरुण सरपंच नाही का, तरुण तडफदार, तर ते सरपंच त्यांचं आता कार्य चांगलं चालू आहे. तरी पण त्यात अं, हे मोठे पुढारी लोक त्यांना पण मागे खेचतात, त्यांना पण पुढे हे नाही करत.
पारडं जड राहील, दाते की लंके?
लंकेताईचं पारडं जड राहील.
कशी काम आहेत लंकेंची आता?
चांगले काम आहेत, कामं चांगले आहेत ना त्यांचे. आणि एक महिला उमेदवार म्हणून अभिमान आहे तिचा. आतापर्यंत सगळ्या पुरुषांनीच अं, आमदारकी केली आहे, खासदारकी केली आहे का, पण आता महिला आहे, ह्या महिलेचं भूषण म्हणून महिला निवडून येईल, महिलेचं पारडं जड राहील.
आहेत महिला सगळ्या पाठीशी आहेत त्यांच्या?
हो आहेत ना महिला पाठीशी.
दीड हजाराचा काही फटका बसेल असं वाटतं लाडक्या बहिणी योजनेचा? लाडकी बहीण
नाही बसणार. लाडके बहीण योजनेचा कसा फटका बसणार नाही की त्यांनी दिलं आपल्याला पंधराशे रुपये दिलेत, माझे तर अजून बँकेतच पडले ते पैसे, मी आणले पण नाही ते पैसे अजून. काय करणार ते दीड हजारात? आज माझे तीन मुलं शिकतात, साडेसात हजारात काय करणार आहे तो?
साडेसात हजार आपल्याला दिले ना त्यांनी, मग तेवढ्यात काय होणार? दिवाळी झाली का तेवढ्यात? माझ्या मुलांचे कपडे आणि बुटन हेच नाही झालं तेवढ्या सात हजारात. त्यांचा जो शा शासकीय म्हणजे शाळेचा जो खर्च आहे तोच खर्च झाला नाही, तर मग त्यांचा हॉस्टेलचा खर्च आहे, हे सगळे आहेतच ना. दीड हजारात काहीच होऊ शकत नाही. त्या दीड हजारापेक्षा आमच्या शेताला जर- शेतातल्या मालाला जर भाव जर दिला तर आम्हाला कोणाची भीक मागायची गरज नाही, कोणाची भीक पदरात घ्यायची पण गरज नाही.
अ, ज्या गावखेड्यातल्या माझ्या माता भगिनी आहेत, तर ह्या दीड हजारच्या ह्याच्यामुळे जे काय अ, दाखवले महिलांना परिवर्तन होईन असं वाटतं तुम्हाला, की सगळ्या महिला आता अ, जागृत झाल्या त्या गोष्टीने?
नाही झाल्या, नाही होणार. कोणत्या दीड हजाराचा म्हणजे जे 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 दीड हजार रुपये आलेत हे दीड हजारावर कोणीच अं, अवलंबून नाही. कारण का त्या म्हणतात ज्या दीड हजार रुपये आपल्याला दिला पण अं, आपल्याला अठराशे रुपयाला त्यालाच डबा होता, तो बावीसशे तेवीसशे रुपयावर गेलाय. मग अं, कुठे राहिले दीड हजार? एक लाखाची जर अं, आपण खरेदी जर केली तर त्याला अठरा टक्के म्हणजे अठराशे रुपये आपला हेच जाते, टॅक्स जातो. मग अठराशे रुपये जर आपण टॅक्स भरला तर पंधराशे रुपये दिला म्हणून कुठं आपल्यावर त्यांचे उपकार झाले?
खऱ्या अर्थानं ताईने अगदी प्रखर मत मांडले आणि लाडकी बहीण कशी राबवली जाते, ती आपल्याच खिशातून कशी घेतली जाते ते देखील सांगितले. ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे.